नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. <clears throat> Beed जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणानं संपूर्ण बीड जिल्ह्यावर दहशतीचं सावटा पसरलेलं आहे. आज त्यांच्या हत्येचा निषेध म्हणून संपूर्ण बीड जिल्ह्यातील नागरिकांनी बीड जिल्हा बंदची हाक दिली होती आणि हा बंद पण यशस्वीपणे पार पडला आहे. <clears throat> Santosh Deshmukh यांच्या हत्येचं मुख्य कारण काय आहे, तर बीड जिल्ह्यात उभा राहत असलेल्या पवनचक्क्या. मसाजोग येथील <clears throat> जमीन आवादा या पवनचक्की कंपनीनं विकत घेतली होती आणि तिथं ते पवनचक्की उभारणीचं काम सुरू होतं. पवनचक्क्या म्हणजे आपल्यासाठी कुरणच आहे असं काही गुंड प्रवृत्तीच्या काही राजकीय मंडळींना वाटत असावं आणि त्यामुळंच ही मंडळी <clears throat> या कंपन्यांच्या येथील काम पाहणाऱ्यांना फोन करून धमक्या देतात आणि खंडणी मागतात. असाच प्रकार <clears throat> Massajog येथील आवादा कंपनी घडला. सततचे फोन आणि येऊन तिथं कामगारांना धमकावणे असे प्रयोग सुरू होते. गेल्या आठवड्यात तेथील सुरक्षा रक्षक, जो की मसाजोग येथीलच रहिवासी होता, त्याला या खंडणी बहादरांनी येऊन मारहाण केली आणि मारहाण झाल्यानंतर ते प्रकरण संपलं असं काही जणांना वाटत असतानाच दुसऱ्या दिवशी परत ही मंडळी तिथं आली, तेव्हा मात्र त्या सुरक्षा रक्षकानं गावात ही कळवलं. गावचे शांत, संयमी, मनमिळाऊ, सर्वांच्या अडचणीत धावून जाणाऱ्या अशा सरपंच संतोष देशमुख यांनी तिथे धाव घेतली, मध्यस्थी केली आणि वाद मिटवला आणि यापुढं तुम्ही असं करू नका असंही ठणकावून त्या खंडणी बहादरांना सांगितलं. मात्र याचाच डूख या खंडणी बहादरांनी घेतला. एक दोन दिवसातच संतोष देशमुख त्यांच्या कामासाठी धारूरला गेले होते आणि धारूरहून ते केज मार्गे मसाजोगकडे येत असताना केजच्या थोडं पुढं आल्यानंतर त्यांच्या चारचाकी गाडीला एक स्कॉर्पिओ कार आडवी घालून त्यांना गाडीतून ओढून काढण्यात आलं आणि धमकावत त्यांना स्कॉर्पिओमध्ये बळजबरीनं कोंबलं. स्कॉर्पिओ <clears throat> चालत असतानाच गाडीतच त्यांना बेदम अशी मारहाण करण्यात आली. या मारहाणीतच त्यांचं ते गतप्राण झाले. एवढं हे कमी काय म्हणून या नराधमांनी, दुष्टकर्मांनी त्यांचे डोळेही जाळले आणि त्यांचा मृतदेह मसाजोगच्या थोडा आसपास रस्त्याच्या कडेला टाकून ते तेथून पसार झाले. ते वाशीमार्गे परत केस गाठणार होते, पण वाशी पोलिसांनी त्यांची गाडी <clears throat> वाशीतच अडवली, पण गाडी भर बाजारात लावून ते पसार झाले होते. या घटनेनं सर्व बीड जिल्ह्यात खळबळ माजली. या घटनेचे तीव्र पडसाद उमटू लागले. सलग 4 दिवस तर मसाजोग येथे रस्ता रोकोच चालू होता. आज बीड जिल्हाही बंद पाळण्यात आला. घटनेबद्दल अगदी सत्ताधाऱ्यासह विरोधकांनी जोरदार शब्दात निषेध व्यक्त केला. संतोष देशमुख यांचा मृत्यू हा रक्त गोठल्यामुळे आणि वर्मी मार बसल्यामुळे झाला असं पोस्टमार्टम अहवालात म्हणण्यात आलं आहे. या घटनेनंतर मसाजोग येथे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अंबादास दानवे, आष्टीचे आमदार भाजपचे आमदार सुरेश अण्णा धस, धाराशिव कळंबचे आमदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कैलास घाडगे पाटील आदींनी भेट देऊन संतोष देशमुख कुटुंबियांचं सांत्वन केलं आहे. ह्या घटना एकट्या बीडमध्येच घडतायत असं नाही, धाराशिव जिल्ह्यात पण अशा घटना अधूनमधून घडतात, परंतु अद्याप कोणाचा त्यात प्राण गेलेला नाही, हे धाराशिवकरांचं नशीबच म्हणावं लागेल. धाराशिव जिल्ह्यातील <clears throat> वाशी, भूम, तुळजापूर, लोहारा या तालुक्यात पवनचक्क्या उभारणीचं काम चालू आहे. काही कंपन्यांनी त्या उभ्या केल्या आहेत. या पवनचक्क्या उभा करणाऱ्या कंपन्या ह्या आंतरराष्ट्रीय अशा पण आहेत आणि राष्ट्रीय पण अशा आहेत. या मल्टी नॅशनल कंपन्या असल्यामुळे त्यांची कॉर्पोरेट ऑफिसं साहजिकच मुंबई किंवा दिल्लीत आहेत आणि ते तेथील त्यांचे बॉस मंडळी इथल्या स्थानिकांच्या मदतीनं इथं काम त्यांचं सुरू असतं. साहजिकच ते राजाश्रय पण घेतात आणि गुंडगिरी करणाऱ्या लोकांनाही जवळ करतात, कारण त्या परिसरातील लोकांवर दहशत बसावी आणि आपलं काम सुरळीतपणे सुरू व्हावं असं त्यांचंही असतं. या कंपन्या एकतर जमिनी खरेदी करतात किंवा भाडेकरारावर जमिनी घेतात आणि आपला व्यवसाय तिथं ते थाटतात. भाडेकरारावरच्या जमिनी घेताना तर ते असे काही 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 चमत्कारिक प्रसंग घडतात की त्या मूळ मालकाला अगदी हातकाळे कोळशाच्या व्यापारात जसे हातकाळे होतात तसं त्याचं होत असतं. धाराशिव जिल्ह्यातील सरमकुंडी आणि <clears throat> कावलदरा बावीच्या येथे अशा <clears throat> जोरदार मारामारी वगैरेच्या घटना घडल्या आहेत. सरमकुंडी येथेही पण एका पक्षाच्या युवा कार्यकर्त्यावर तर कावलदारा बावी परिसरात पण शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या युवा नेत्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाल्याचं कळतंय. हे प्रकार घडू नयेत यासाठी जिल्हा प्रशासन, जिल्हा पोलीस प्रशासनानं खबरदारी घ्यावी आणि त्या कंपन्यांच्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांना बोलावून घेऊन त्यांना योग्य ती समज द्यावी आणि तुमचा आहे, तुम्ही विकास करता परिसराचा, पण तो विकास करताना अशा अपप्रवृत्तींना थारा देऊ नका हे ठणकावून सांगितलं पाहिजे. तेव्हाच हे प्रकार थोडे कमी घडतील, नाहीतर लोक म्हणतील पवनचक्क्याच्यामुळेच गुंडगिरी वाढते, याला पुष्टी मिळेल एवढं नक्की. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.